Body donation. किती मेडिकलचे स्टुडंट शिकणार? एका बॉडी डोनेशननी 400 ते 4000 विद्यार्थी शिकतात. दोन डोळे डोनेट केल्याने किती लोकांना दृष्टी येईल?
400.
किती लोकांना येईल? असा माझाही समज होता, चार लोकांना. कारण की लेयर्स आहे, म्हणजे गाडीची समोरची काच खराब झाली, त्याला समोरची काच लावली, मागची काच ज्याची खराब झाली होती त्याला मागची लावली. म्हणजे एकच गाडीमध्ये दोन गाडीच्या काचा दुरुस्त झाल्या आणि दोघांना बघायला मिळालं. तर अशा सो हे खूप मोठा रिसोर्स आहे भारताकडे, आपली पॉप्युलेशन. म्हणजे आपण नंबर 1 इकॉनॉमीमध्ये व्हायला काहीच वेळ लागणार नाही, जेव्हा लोकांना याचं पण महत्त्व कळलं. आणि असं एक सर्वे झाला होता की 11 दिवस जर जे जे मृत्यू होतात भारतात, त्यांनी सगळ्यांनी जर डोळे डोनेट केले 11 दिवस फक्त, तर भारतात एकही अंधा व्यक्ती राहणार नाही. फक्त 11 दिवस. कारण की आपले पॉप्युलेशनमध्ये बर्थ रेट वाढलाय तसा डेथ रेट पण वाढलाय, पॉप्युलेशनच जास्त आहे. आणि विदेशामध्ये जसं श्रीलंका नावाचा एक देश आहे, आपल्याला माहिती आहे, त्यामध्ये असा रूल आहे की माझं शरीर हे माझं नाही आहे, देशाचं आहे. जर माझ्या नातेवाईकांना ते पाहिजे असेल तर त्यांनी स्पेशल फॉर्म भरून द्यावा की मला बॉडी द्या, अदरवाईज ती बॉडी गव्हर्नमेंटकडे जाते आणि मग गव्हर्नमेंट त्याला eye donation, organ donation, body डोनेशनसाठी वापर केला जातो त्यांचा. म्हणून लास्ट पॉईंट जो तुम्ही हायलाईट करू शकता खूप, की नवीन मुलांना खूप डायरेक्शनची गरज आहे. आपण सगळे बघतो आता आजकाल डिजिटल मीडियावाले लोक आहे. I am happy, खूप सारे डिजिटल रेकॉर्डिंग पण होते इथे. म्हणून या मुलांना गायडन्स द्यायसाठी आमच्या फॅमिलीत एक छान कल्चर सुरू झाला, निश्चय दिवस. कारण निश्चय दिवस झाल्यामुळे काय झालं, त्याच्यानंतर माझे काका गेलेत, म्हणजे त्यांचे बंधू लहान भाऊ दादासाहेब कदम जे 88 वर्षाचे होते. त्याच्यानंतर 3 नंबरला माझे सासरेबा म्हणजे मॅडमचे वडील गेले, वय वर्ष 91, पण एम्सला बॉडी डोनेट केली. आणि आता काही महिन्यांपूर्वी आमचे काका गेलेत मुंबईचे, पण ते नागपूरला ट्रीटमेंट घेत होते, त्यांनी पण आईज आणि बॉडी एम्स हॉस्पिटलला डोनेट केली. आमच्या घरातच आता म्हणजे 3-4 बंधू, असं एक कदाचित दुर्मिळ उदाहरण असेल भारतातलं की एकाच कुटुंबातले इतके डोनेट करतायत. आणि सेलिब्रिटीज जर आपल्या मुलांना गाईड कोण करताय सध्या, मला नेहमी एक या गोष्टीबद्दल वाईट वाटतं, कारण आमचे मॅडम बोलतील त्याच्याबद्दल. इतके पेशंट येतात त्यांच्याकडे कमी वयात लग्न व्हायचं आहे आणि प्रॉब्लेम सुरू झाले ओव्हरीजचे, युट्रसचे, कमी वयामध्ये.
हार्ट अटॅक तर आपण ऐकतोय मध्ये मध्ये, तुम्ही लोक पेपरमध्ये देता पण, जिममध्ये गेला आणि हार्ट अटॅक आला, धावता धावता हार्ट अटॅक आला. तर काय प्रॉब्लेम आहे? गायडन्स यांना सेलिब्रिटीज करताय सर्व. आणि आपण कोणाला सेलिब्रिटी बनवलंय? जो ऍक्टिंग छान करतो, जो क्रिकेट छान खेळतो. एंटरटेनमेंट. मी एका मित्राला प्रश्न विचारला, एंटरटेनमेंट महत्वाचे आहे की जीव वाचवणं महत्वाचं?
I thought कि प्रेस कॉन्फ्रेंस हमारी तो है, सम इमरजेंसी, बट उन्होंने फ़ोन करके बोला, डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, बीमारी के लिए नहीं, पर मुझे एक बहुत इम्पोर्टेंट क्वेश्चन पूछना है आपसे. सर ने बोला, एकदम एक लाइन का क्वेश्चन होगा तो पूछिए, मैं प्रेस कॉन्फ्रेंस के लिए जा रहा हूँ. तो बोले, मुझे डायरेक्शन दीजिएगा आप, मुझे आपसे डायरेक्शन लेना है, पर्पस ऑफ लाइफ.
ढूंढ रहा हूँ मैं, मेरा जिंदगी का पर्पस ढूंढ रहा हूँ. ये 55 साल का मेरा दोस्त कहता है, जो कि बहुत बड़ा बिजनेसमैन है नागपुर.
तो तब मैं ये सोच रही थी कि हम लोगों ने एक आपके इसमें दिखेगा कि FSR लिखा है, उसका मतलब फैमिली सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. तो ये अपने को एक पर्पस देता है, हर एक इंडिविजुअल को पर्पस देता है, फैमिली को पर्पस देता है, फ्रेंड्स को पर्पस देता है, जो बहुत इम्पॉर्टेंट है. एजुकेशन से भी ज़्यादा इम्पॉर्टेंट है लाइफ में पर्पस होना. शायद श्री कृष्ण जी ने भी अर्जुन को यही समझाने की कोशिश की थी. तो हम लोगों ने ये
कार्डियक डेथ जो फाइनल मृत्यु होती है, उसके पहले की.